आज मला वाईट एका गोष्टीचं वाटतंय की तात्या त्यांनी आपली बॅलन्स शीट काल एका कार्यक्रमात त्यांनी आपल्या विठ्ठलची बॅलन्स शीट वाचून दाखवली आणि तोटा झालाय आणि दर देतोय म्हणली. मला मला माझा म्हणण्याचा उद्देश साधा होता. आज मला सांगा तात्या, बापू ते आपल्या कारखाने सभासद आहेत का हो? हा, ते आपल्या कारखाने सभासद आहेत का? मग त्यांनी आपल्या कारखान्याची बदनामी करायचं कारण आहे का? ज्या विठ्ठल कारखान्याला सभासद आहे म्हणलं तर पोरगी देत होती, त्या कारखान्याला जर अडचणीत आल्यावर बरं मला सांगा चौतीस कोटी तोटा झाला सांगितलं, पण तुमच्या एवढं लक्षात येत नाही. साधं गणित आहे बघा, सोपं सांगतो. मागचं चाळीस कोटी दिलं का नाही, त्याचं काय साखर आली का, काय झालं माझ्या, मी मी गाळला होता का? मागच्याचा गाळ्याला मी चाळीस कोटी दिलं, मग ती पुढं सरकणार का? एका वर्षात फिटतंय मला, थोडं थोडं सरकणार ना आपण. बरं तोटा झाला मला सांगते ती, तोटा का झाला ती बी लोकांना सांगा ना. बरं एवढा कळवळा हा इटलचा, ती वीस कोटी विजय शुगरचं तुमच्याकडे आहे तर द्या ना, ऐकतंय नाही का त्या दोन हजार चौदा पासूनच पैसे पडून आहेत, या ती वीस कोटी द्या ना, तुम्हाला लय इटलची कळवळ आहे तर. बरोबर आहे चुकीचं आहे? आज विठ्ठल कारखान्याबद्दल कुणीही बोलता कामा नये. वाईट बोलून लय झालं, आता चांगलं बोलायचे दिवस आलेत आणि तुम्ही वाईट का बोलता आमच्याबद्दल? आज तीन हजार रुपये भाव द्यायचा होता, दिला का नाही? म्हणलो का ही झालं ती झालं, कारण दिलं का? पण आज निवडणूक कशाची आहे आणि बोलती ती कशावर? अरे पण कारखाने निवडणूक तर आम्ही बघतो की आम्ही आम्ही सभासद, तुम्ही कशाला बोलता आमच्यात? असं म्हणल्यावर तर ते कसं वाटतंय? बरं यावर्षी साडेतीन हजार म्हणलो, मला काय म्हणली ही देऊ शकत नाही, खोटं बोलतोय, देताच येत नाही तर म्हणली का नाही? बरं आता मला सांगा ना, मी विठ्ठलच्या निवडणुकीत म्हणलो बंद पडल्याला चालू करतो, केला का नाही? सात सव्वीस केलं, तुम्हाला चाळीस कोटी देतो म्हणलं, दिलं का नाही? अडीच हजार देतो म्हणलं पहिल्या वर्षी, दिलं का नाही? गेल्या वर्षी दहा लाख करतो म्हणलं तर हसत होती, दहा एक्क्याऐंशी करून दाखवलं का नाही? गेल्या वर्षी तीन हजार देतो म्हणलं, दिलं का नाही? मग बोललेलं पाळलं का नाही? मग आता साडेतीन नाही देणार कसं म्हणते ती? बरं साडेतीन हजार देतो म्हणलं तर ही काय म्हणली, एक रुपया देतो म्हणली का नाही? म्हणजे तुम्हाला देता येतं का नाही आणि मला का देता येतं? मी म्हणलं तुम्ही साडेतीन एक रुपया, तर मी म्हणलं दोन रुपये देतो. साधं गणित आहे. गेल्या वर्षी त्यांनी किती म्हणली पंचवीसशे, मी किती म्हणलो पन्नास, पन्नासनं खेळलो, ती किती खेळती ती रुपये.
बरं, पहिल्या वर्षी पंचवीसशे रुपये भाव दिला आपण, गेल्या वर्षी किती दिला? तीन. कितीचा फरक? यंदा किती? मग मी पाचशे धक्का देतो आणि रुपयाने बोलती तर त्या बरोबर आहे, चुकीचं आहे? आज मला काय म्हणली की कारखाना अडचणीत आहे, तोट्यात घालवतोय, बँकेचे पैसे भरत नाही. मला सभासदांनी बँकेचे पैसे फेडायला निवडून दिले का सभासदाला पैसे द्यायसाठी निवडून दिले? मग मी सभासदाला देतोय ना, बँक फेडू ना, अजून कुठे पळून चालली आहे बँक, देऊ ना. बरं, पस्तीस कोटी भरले होते की एक रुपया भरला का? मग भरून बी म्हणते बरं, बँक जर सगळं याजातच घेणार असलं पैसे तर आपलं कधी भेटल? बँकेला आम्ही काय म्हणतो, मुदलात भरून घ्या, म्हणून तर ते आपण कोर्टात भांडतोय. जर उद्या तुम्ही किती जरी भरलं, शंभर वर्ष जरी भरत राहिलं तर पैसे भेटणार. मग याजातच याच महिन्याला चार कोटी होते, कर्ज देताना कळत नव्हतं बँकेला एवढं कर्ज दिलं जुनं, पण मी असताना एक रुपया काढलाय का पहिलं? जुनं आहे ना ह्यांचं. आणि आज जी कर्ज घेतलं त्या कर्जाचं आता त्यांनी सांगितलं चौदा हजार यंदा चालू होते, मागचं सगळं दिले. आणि मग परिस्थिती अशी आहे की एका बाजूला तर त्या आज तुम्ही साधा विषय बघा, विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीच्या आधी भाव होता दोन हजार बावीसशे, बरोबर आहे? आज कितीवर आहे? साडेतीन हजार. टनाला किती वाढलं? तेराशे. एवढं तर सरळ आहे. तेराशे रुपये मला सांगा, आधी कवा वाढलं होतं का? इटल वाढले, इटलमुळेच वाढलं का नाही? आज तेराशे रुपयांनी हिशोब करा, जिल्ह्यात आपल्या दोनशे लाख टन ऊस गाळतो, किती? सगळं कारखाना. तेराशे रुपयाने किती झालं? सव्वीसशे कोटी रुपये. किती कुणाला मिळलं? मग मी चूक करतोय का? शेतकऱ्याला पैसे देतोय? आज ही पैसे कुणा खिशात जाणार होतं? ह्यांच्या. म्हणून मी वाईट आहे ना, मला काय बोलती ती? मी काय ह्यांचा बांध रेटायला गेलोय का भांडणं केली ती? मी यांचं काय केलंय? मी शेतकऱ्याला पैसे देतोय, बरं मी इटलच्या सभासदाला देतो म्हणतोय, तुमच्या काय पोटात दुखतंय? साधं गणित आहे का नाही? आज निवडणूक कशाची आहे? विधानसभेची. बोलती ती ऊसाच्यावर. मग माझं म्हणणं काय, ऊस नेणं, दर देणं हे काम कोणाचं आहे? कारखान्याच्या चेअरमनचं. बरं मी करतोय बी, तुम्ही बी चेअरमन आहे, तुम्ही बी द्या, आम्ही कुठं तुम्हाला नका देऊ म्हणलो का? मला वाटलं होतं साडेतीन, मी म्हणल्यावर चार हजार साडेचार हजार म्हणती बिनतीली, पण काय ती रुपयाच म्हणली. आ? आज माझं म्हणणं काय लक्षात घ्या, साधं गणित आहे. आज निवडणूक कशाची आहे? बोललं काय पाहिजे?
विकास कामावर.
विकास कामावर बोलती ती तिसरं. आज माझं म्हणणं काय, आज आपल्या देगाव बाबळगाव रस्ता झाला का? आज आपला शिवाचा रस्ता झालाय का? आज तुम्ही सभा मंडपाचा आल्यावर सांगताय पंधरा वर्ष मतं दिली ती, मी तुम्हाला खात्रीने सांगतो, उद्या निवडून आलं पहिलं काम सभा मंडपाला पत्र. आता ही भाषण ऐकलंय, उद्या येते ती बघा लगे नारळ फोडायला.
आबा
तीस वर्ष झालं आणि आता मुरमावर आली ती. मला डांबरी करायसाठी तुम्हाला निवडून दिलं आणि तुम्ही मुरम टाका लागलाय आणि ती बी आमच्यावर उपकार सांगताय.
आबा दोन हजार चौदा मध्ये शेवटचा रस्ता आहे, त्या कॅनलवरती नारळ फोडा येणार होती, सगळे आलती कागदपत्री कॅनलचा कोण खाऊन टाकला नाला, पण नाला अजून नाही झाला, मंजूर झालेला बंद केलाय.
आता आपल्याला मन होती बघा, आपल्याला मन नाना काय मन आहे, वाढपे आपला पाहिजे.
दीड लाख मंजूर आलेले होते दोन हजार चौदाला.
आ तिकडच पंगत संपून हे तर शेवटच्या गावात शिल्लकच राहत नाही वाढणारे आता. खरा खोट आहे? बरं मी तुमचा गावाला आहे, घरातला आहे, बांध आहे, शिववाला आहे का मी नवीन आहे? बरं लहानाचा मोठा झालोय की तिथे आज जसं कळतंय असं मी बाबळगाव. बरं आपली नाती गोती रक्ताची एकमेकाचं आपलं हाडामासाचं आहे, दोस्त आहे ती. आज आमदार आहे पोराला आमदार करण्यापेक्षा दोस्ताला आमदार केलं तर किती आनंद आहे. मग डेप्युटीने सांगितलं तसं मला कोणाचा वशील लागतो का? थेट आहे का नाही मी तुमच्यासाठी? कुठं बी असलं काय बी असलं तर त्या ठिकाणी मला ह्या निमित्तानं सांगायचे तरुण मुलांना, आज मला सांगा की आमदाराचं काम काय असतं? आमदाराचं काम असतं की नऊशे छत्तीस योजना आहेत केंद्र आणि राज्य सरकारच्या, त्या शेतकऱ्यापर्यंत, सामान्य माणसापर्यंत, नागरिकापर्यंत पोचल्या पाहिजे. आज आपल्या गावाला घरकुलं किती आली, त्याला निधी किती आणला, पंचवीस पंधरा तीस चोपन्न आमदार फंडाची कामं सभामंडप सांगून चालणार नाही. विशेष काय झालं पंधरा वर्षात? आज आपल्या तालुक्याचा सगळ्यात मोठा प्रश्न गेले चाळीस वर्ष आपण आबतोय जो एम I D सीचा, जे आज बाबळगावची आडीव असेल, पकालपूर असेल, मेंढापूरच्या माळावर ते दोन हजार एकरावर एम I D C होऊ शकते. आमदारांनी पंधरा वर्षात एकदा तर त्यावर बोलले का? आज जर मला सांगा ती एम I D C झाली बाबळगावला, आज रेल्वे स्टेशन इथलं चालू होईल, थांबा होईल, इथं धक्का मालाचा होईल, इथं दहा पोरं कामाला लागतील. आज एम I D C झाली तर वीस हजार पोरांना काम लागल, इथं कंपन्या येतील, पोरं आपली कंपन्या टाकतील, आज धंदा वाढेल, उद्योग वाढेल. आज हायवे आहे, पाणी आहे, रेल्वे आहे, लाईट आहे, मग का आपल्यात झालं नाही हो काम, का केलं नाही? आज ह्याच्यावर बोललो तो आपण, आमदाराचं काम काय होतं? आज मला सांगा इथं बसलेल्या बाबळगावातल्या किती पोरांना अण्णासाहेब पाटील महामंडळातनं आमदारांनी पैसे दिले हो कर्ज काढून दिलं का? ओबीसी महामंडळातनं किती जणाला आमदारांनी कर्ज दिलं काढून?
आज उमाजीराव नाईक महामंडळातनं किती जणांना दिलं? मुद्रा लोन दिलं का तुम्हाला पोरांनो? उद्योग कसा उभा करणार तुम्ही? आमदाराचं काम काय आहे? उद्योग उभा करायचा. आज मला सांगा, रस्त्यात आपण आज डांबरी नाही तर आज शेजारचा तालुक्यातला आमदार बघा, इंदापूर, भीमानगरच्या शेजारी येऊन इंदापूर आहे. इंदापूरच्या आमदारानं पाच हजार साडेपाच हजार कोटी निधी आणलाय. इकडं शहाजी बापू सांगोल्याच्या आमदारांनी पाच हजार चारशे कोटी निधी आणलाय. खाली मोहोळच्या आमदारानं तीन हजार सातशे कोटी निधी आणलाय. त्यांचाच भाऊ आमदार आहे करमाळ्यात, त्यानं तीन हजार कोटी आणलाय. तिकडं संजय बनसोडेनं सहा हजार कोटी आणलाय. आपल्या आमदारानं पाचशे सत्तर कोटी. पटतंय का? आज मला सांगा, जर पाच हजार कोटी निधी आला असता तर डांबरी राहिलं असतं का झालेलं? झालं असतं का नाही? आज का तुम्ही मग काम केलं नाही? विचारायचा प्रश्न आहे का ना? आता विधानसभेची निवडणूक आहे तर विधानसभेवर बोललं पाहिजे. ही बोलती ती कारखान्यावर, कारखान्यावर बोलणं. आज आपली निवडणूक आहे विधानसभेची. आज
पंचवीस वर्षात पाच रस्त्यावर मुरुम टाकायला जमलं नाही.
आज आपले आज आपले रस्ते झाले पाहिजे.
पाच रस्ते सुद्धा.
आज आपल्या तरुणांना रोजगार निर्मितीसाठी एम I D C झाली पाहिजे. आज करकंब गाव किती मोठं आपल्या इथं, त्या करकमला जर आज मला सांगा नगर परिषद करता येईल का नाही? आज त्याला शंभर दोनशे कोटी निधी आणला तर गावाचं कसलं काय पालट होईल? आज त्या ठिकाणी मला सांगा सब रजिस्टर ऑफिस, अपर जिल्हा, अपर कलेक्टर, अपर तहसील, आज आरोग्याची सेवा, आज त्या ठिकाणी मला सांगा आपल्या माळावर त्या ठिकाणी पंढरपूरला पांडुरंगाला लोक येतात, विमानतळ झालं तर आपली कशी परिस्थिती होईल? मागणी तर केली गाव व्हायचं ना राहू द्या. उडान योजना आहे, उडान योजनेमध्ये प्रत्येक तीर्थक्षेत्र विमानानं जोडायचे. मागणी करायचं काम नाही का आमदारांनी? केलं का मागणी? ही म्हणते ती मोठं बोलतंय. अरे पस्तीसशे मिळत होतं का? द्यायला लागलो का नाही? मोठं बोलल्याशिवाय होणार आहे का? मग आम्हाला गरीबच ठेवायचं का तुम्हाला? आज सव्वीसशे कोटी रुपये मिळणार आहेत का नाही गाव? वाटत होतं का? तुम्ही तर हिशोब केलता एवढं पैसे मिळते तर, म्हणजे ह्यांनी किती मोठं होती ती ह्याचा हिशोब केला तर रात्री झोप लागेल का आपल्याला? मागच्या वीस वर्षाचा आपण नव्हतो तेव्हा वीस वर्षात काय काय झालं हिशोब केल्यावर काय होईल? माझी भूमिका एकच आहे की आज आपल्या तालुक्याच्या दृष्टीनं, आज मला सांगा, आज आपल्या तालुक्याला साधं गणित सोडा, एवढं सांगा तात्या, गेल्या पंधरा वर्षात गेल्या पंधरा वर्षात प्रशांत परिचारक साहेब, कल्याणराव काळे साहेब, भारत नाना, भगीरथ दादा, युवराज दादा, अजून आपल्या नेते कोण राहिले, गणेश दादा असू द्या, राजू बापू असतील, कोण पण तालुक्यातला नेता घ्या, ह्यांना एकदा पंधरा वर्षात ह्यांनी माढ्यात आणून सत्कार केला गाव?
एकदा ह्यांना कुठल्या स्टेजवर बसवलं आणि फोटो टाकला का? कधी बोलवलं का आपल्याला? एका तर नेत्याला आपला कोणत्याही पार्टीचा असू दे आपला, कधी त्याचा मान सन्मान केला? आज आमदार पंधरा वर्ष झालं पंढरपुरात ऑफिस आहे का यांचं? आपण त्यांच्या दारात जायचं, आमदार आपल्या दारात का आपण आमदार आहे दारात?
अहो, आमदार आम्हाला ओळखाय नाही अजून.
हाय का?
आमदारच कसला आहे तू बघितलं नाही. हा.
आज गेल्या पाच वर्षात किती वेळा आले हो?
हा, येऊ आता या म्हाताऱ्या माणसाला माहित असेल आले गेल्या. आम्ही तर बघितलं नाही.
दोन नाही तर चार वेळा, दोन नाही तर चार वेळा. मी कमीत कमी चाळीस वेळा तरी येऊन गेलो असेल. खरं आहे खोटं आहे? आज मला सांगा, ह्या गोष्टीवर कोण बोलणार आहे का नाही? प्रश्न नेमका काय आहे? आज आपल्या मतदारसंघात निधी आला पाहिजे. आपल्या मतदारसंघात लाईटची अडचण किती मोठी हो, सारखी ट्रीप होती आहे. आज सौर ऊर्जेचे दिवे किती आले आपल्याला, पंप किती आले हो? आपल्या तालुक्याला मला सांगा, पंढरपूर तालुका आणि माढा तालुका शेजारी शेजारी आहे. बेचाळीस गाव माढा तालुक्यात आहे ती. माढा दुष्काळीग्रस्त जाहीर आणि पंढरपूरची बेचाळीस गाव नाही ती, त्यांना निधी आणि आम्हाला शेजारी माळशिरस मंजूर, इकडं मंजूर, सांगोला मंजूर, बारामती मंजूर, इकडं मोहोळ मंजूर, आणि मध्येच काय पाऊस पडत होता नाही. मला सांगायचा उद्देश काय लक्षात घ्या, ह्यांनी केलं काय पंधरा वर्षात? आज दुष्काळ निधी मिळाला का आपल्याला? काम कोणाचं आहे? आमदाराचं आहे. पीक विमा मिळाला का? आज आमदाराचं काम आहे का नाही? बरं मला सांगा, विधानसभेत ह्याच्यावर आवाज उठवला का? मग मला सांगा, विधानसभेत जर आवाज नाही उठवला तर काय होणार? आज विधानसभेत मला सांगा, मराठा आरक्षणावर बोलले का आमदार? पन्नास हजाराचं रुपया रुपयानं पाच लाख खाल्लं. आज एवढा मोठा विषय झाला, आज जरांगे पाटलांवर टीका केली. आज त्या ठिकाणी त्यांच्या पोरानं पन्नास हजार देऊन आपल्या समाजाची किंमत केली. आज समाजानं पण त्याला दाखवलं रुपया रुपया देऊन तुझं माघारी घे. आज मला सांगा, ही का अशी वागते ती? ह्यांनी गृहीत धरलंय कोण नाही आपलं काय करू शकत. बरोबर आहे, चुकीचं आहे? आज ह्यांची परिस्थिती काय आहे? आज ह्यांनी आपल्याकडे यायचं नाही, ह्यांनी आपल्याला जमेत धरायचं नाही, आणि फक्त यायचं इलेक्शनच्या पुढं चार टाळकी धरायची आणि आपल्याला सांगायची ही माझा आणि ती तुझा, आणि आपल्याच गावात आपली भांडणं लावून सोडायची. ह्याच्या पलीकडे काय झालं? सांगोला कारखाना बंद पडला होता. आज चालू केला पस्तीस दिवसात लोकांनी इटलला निवडून दिलं. बरं, इटल चांगला चालवून दाखवला. आता आमदार करायला काय अडचण आहे का?
बरं, मी तुमच्या घरातला आहे, मी तुमच्या जवळच आहे. आज तुमचं काही काम असलं तर होईल. आज मला सांगा, पाचशे कोटी निधी आणि पाच हजार कोटी निधी आल्यावर काम राहील का? आज त्या अष्ट्याहत्तर गावात बी ठेवत नाही, चौदा गावात बी बेचाळीस गावात बी काम काय ठेवत नाही. बाबळगावचं तर मी तुम्हाला एवढं खात्रीने सांगतो, तुम्ही कोण बी या, काय लेटरच तुमच्यावर देतो, कशावर बी सहाय्य घ्या, सगळी कामं एकदाच करून टाकू, काय ठेवत नाही माझं. काय ऐकतेच किती कामं लागायची, ओंकार काय कामं लागत नाही ती दट्या देऊन केलं. बरं मला सांगा, आमदारांना काय गारं काढायचे तर का खटं खांदायची तर, हा का दार धरायला जायचंय, मंत्रालयात जायचं, मंत्री सही घ्यायची, मंत्रालयात जायचं, मंत्र जर आठवड्याला दहावीस दहावीस पत्रावर जर सायन आणि पैसे आणलं, बजेटमध्ये तरतूद केली आणि जरा विधानसभेत मोठ्या आवाजात बोललं की म्हणते ती लय कालवा करते त्या पैशाला, काय असतं त्यात सांगाय मला, भेटी दे नाही ती. आता दरा बाबतीत जिल्हा भ्यायला लागला का नाही? मग अशी बापूंनी डेप्युटीनी सांगितलं की कोणचं काय मिळतंय, तुमच्या मनात आहे तीच आपला आहे, त्यामुळे त्याची बी काय काळजी करू नका. कारण जेव्हा कोण नव्हतं तेव्हा आपण एकटंच त्यांच्या संघ जिल्हा त्या ठिकाणी लढवलाय आणि त्या ठिकाणी आपण जी काय केलंय मधलं ती सगळं विचारून बोलून केल्यामुळं आपल्यावर कोणाचा काही शब्द नाही आणि आपण काय सोडली नाही, कुठं गेलो नाही, त्यामुळं आपल्यावर काय शब्द नाही. आपलं हाय असं हाय, ह्यांचीच तेवढी ओळख आहे. मी बी जाईन पाय धरीन नाव घेऊनच येईन की, एवढं काय त्याला.